नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. मुंबईतल्या घाटकोपर इथं झालेल्या इमारत दुर्घटनेतल्या बळींची संख्या 17वर पोहोचली आहे. या प्रकरणी शिवसेनेचा कार्यकर्ता सुनील शितप याला काल अटक करण्यात आली. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला 2 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. श्रेयस चित्रपटगृहाजवळ साई अपार्टमेंट ही 4 मजली इमारत काल सकाळी कोसळली. या इमारतीत 55 ते 60 लोक राहत असून त्यापैकी 30 जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. आतापर्यंत 13 जणांना वाचवण्यात मदत पथकांना यश मिळालंय. बचाव कार्य अद्यापही सुरू आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनास्थळाला भेट देऊन दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. घाटकोपर इमारत दुर्घटना प्राथमिक अंदाजानुसार इमारतीच्या मूळ संरचनेला धक्का पोहोचल्यामुळे घडली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केलं. याच्या चौकशीसाठी नेमलेल्या समितीचा अहवाल 15 दिवसात येईल. सकाळपासून या विषयावर सुरू असलेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. यापुढे अनधिकृत बांधकामावर केलेली कारवाई ऑनलाईन केली जाणार असून त्यामुळे कोणत्या अधिकाऱ्यानं त्यात कुचराई केली त्याची निश्चिती करणं शक्य होईल आणि त्याच्यावर कारवाई करणंही सोयीचं होईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. इमारतीच्या मूळ संरचनेला धक्का लागणार नाही असा दाखला आर्किटेक्ट अथवा अभियंत्याकडून देण्यात आला तर यापुढे ऑनलाईन अर्ज केल्यापासून 24 तासात दुरुस्तीची परवानगी दिली जाईल आणि यापुढे 30 वर्ष जुन्या झालेल्या सर्व इमारतींची संरचनात्मक तपासणी, रुपयांची मदत आणि जखमींवर उपचारासाठीचा खर्च सरकार करेल, असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. या दुर्घटना प्रकरणाचे पडसाद आज विधानपरिषदेतही उमटले. मुंबई महापालिकेचा कारभार भ्रष्टाचारानं पोखरलेला असून महापालिकेच्या कारभाराविषयी श्वेतपत्रिका काढण्याची हिंमत सरकारनं दाखवावी, असं आव्हान विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी दिलं. नियम 97 अन्वये उपस्थित केलेल्या चर्चेत ते बोलत होते. ही दुर्घटना नसून मानवनिर्मित घात आहे, असा आरोप त्यांनी केला. या प्रकरणी संबंधितांवर 302चा गुन्हा दाखल करून बेकायदा कामांकडे दुर्लक्ष करणाऱ्या महापालिका आणि पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करा, अशी मागणी त्यांनी केली. आर्किटेक्ट महापालिका अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल झाले पाहिजेत, असं ते म्हणाले. या दुर्घटनेत मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 10 लाख तर जखमींना 3 लाख रुपयांची मदत द्यावी, अशी मागणी त्यांनी केली. या चर्चेत भाजपचे प्रवीण दरेकर, काँग्रेसचे भाई जगताप, शिवसेनेचे अनिल परब यांनीही आपले विचार मांडले.
केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी प्रतिबद्ध असून त्यासाठी गेल्या 3 वर्षात सरकारनं अनेक योजना आणल्या आहेत, असं कृषीमंत्री राधामोहन सिंग यांनी राज्यसभेत सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यसभेत झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. गेल्या 3 वर्षात शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वाढली असल्याचं ते म्हणाले. लोकसभेत आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी 2017-18 या आर्थिक वर्षासाठी 11,166 कोटी 18 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. कथित गोरक्षकांकडून होणारे हल्ले आणि शेतकऱ्यांच्या समस्यांवर चर्चा करण्याची मागणी लावून धरत आज विरोधकांनी लोकसभेत गदारोळ केला. या गदारोळामुळे लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. देशभर आज कारगिल विजय दिवस साजरा होत आहे. 1999मध्ये कारगिलमध्ये पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात मिळालेल्या विजयानिमित्त दरवर्षी 26 जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. या युद्धात ज्या जवानांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना अभिवादन केलं जातं. काल संध्याकाळी नवी दिल्लीत कारगिल युद्धातल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून शहीद जवानांना आदरांजली वाहिली आहे. आज नवी दिल्लीत इंडिया गेट इथं अमर जवान ज्योती या शहीद स्मारकाजवळ संरक्षण मंत्री अरुण जेटली आणि लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी कारगिलमधल्या शहीदांना आदरांजली वाहिली. कारगिल विजय दिवसानिमित्त पुण्यात लष्कराच्या दक्षिण मुख्यालयातर्फे घोरपडी इथल्या राष्ट्रीय युद्ध स्मारकावर आज शहीद जवानांना मानवंदना देण्यात आली. लेफ्टनंट जनरल RJ Rohan आणि माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. श्रीलंकेत गॉल इथं भारत आणि श्रीलंका यांच्यात आजपासून सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीत भारत मजबूत स्थितीत आहे. नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. शिखर धवन आणि चेतेश्वर पुजारा यांच्या धडाकेबाज शतकी खेळामुळे भारत भक्कम स्थितीत आहे. सलामीवीर अभिनव मुकुंद केवळ 12 धावा काढून बाद झाल्यानंतर शिखर धवननं चौफेर टोलेबाजी करत 190 धावा फटकावल्या. त्याला चेतेश्वर पुजाराच्या संयमी खेळीची साथ लाभली. कर्णधार विराट कोहली मात्र अवघ्या 3 धावा करत तंबूत परतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 3 बाद 365 धावा झाल्या होत्या.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.